क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या जन्मगावी असलेल्या ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने सावित्रीमाई उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी नुकतीच मुख्यमंत्री devendra fadanavis आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्यासह विविध नेत्यांनी उपस्थित राहत अभिवादन केले. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ म्हणाले की सावित्रीबाई फुले यांच्या जन्माला सहा वर्षानंतर दोनशे वर्ष पूर्ण होणार आहेत. या निमित्ताने यांच्या जन्मस्थळी नायगावचा एकशे चौतीस कोटीचा विकास आराखडा तयार करण्यात आला असून याला सरकारकडून लवकरात लवकर मान्यता मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी दिली आहे. छगन भुजबळ यांना अजित पवारांबद्दल छेडले असता अजितदादा पवार कोठे आहेत हे मला माहीत नसल्याचं वक्तव्य त्यांनी केल्याने विविध चर्चांना उधाण आले आहे. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या मंत्रिपदाबाबत त्यांनी उत्तर देण्यास टाळले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे दर्शन घेतल्यानंतर मला आनंद मिळतो, त्यामुळे माझी नाराजी दूर झाल्यासारखं मला वाटतं, असेही ते म्हणाले.
आज नायगावचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. तुम्ही स्टेजवर पण तुम्ही
निघाले गाडी, चला.
बोललात बऱ्याच गोष्टी याबद्दल, काय सांगाल एकूण कार्यक्रमाबद्दल?
नाही, आज- आजचा कार्यक्रम जो आहे, सन्माननीय मुख्यमंत्री आले, त्याच्याबरोबर अनेक मंत्री आले, सातारचे चार मंत्री आणि इतर मंत्री सुद्धा. त्याच्यामुळे अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम झाला आणि त्याहीपेक्षा अगदी सहा वर्षांनी दोनशे वर्ष त्यांच्या जन्माला होणार आहे. त्या निमित्तानं अनेक आराखडे वगैरे काही मंजूर झाले, काही मंजूर करायचे आहे. तर त्या कामाला गती देण्याचं काम जे आहे निश्चितपणे केलं जाईल आणि ते करावं असे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्टेजवरूनच सर्व अधिकाऱ्यांना दिले. दहा एकर जागेमध्ये जिथे एन डी ए आपल्याला संरक्षण प्रबोधिनी मुलींसाठी तयार करायची आहे, त्याच्यासाठी ताबडतोब जागा उपलब्ध करून द्या हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि एकशे चौतीस कोटीचा जो आराखडा जो हायपॉवर कमिटी सेक्रेटरी त्यांनी मंजूर केला तो सुद्धा ते मुख्यमंत्र्यांच्या कमिटीमध्ये मंजूर करणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नायगावच्या विकासाला आणि ह्या जन्मस्थळाला अधिक झळाळी प्राप्त होईल, त्याच्यामुळे आनंद आहे.
साहेब, अजितदादा आज दिसले नाहीत कार्यक्रमामध्ये, आले नाहीत, काय बोलणं झालं?
अ, साहेब, आज फडणवीसांनी तुमच्यासाठी
नेमकं मला माहीत नाही ते कुठे आहेत, ते
सा- साहेब आज फडणवीस
मुंबईत आहेत का मुंबईच्या बाहेर कुठे आहेत काही कल्पना
साहेब, आज फडणवीस आणि तुम्ही अ, एकाच गाडीतून प्रवास केला.
मुख्यमंत्र्यांसोबत काय बोलणं झालं आपलं, असं काही चर्चा झाली का?
भुजबळ साहेब, आजच्या आजच्या प्रवास
काय नाही, मुख्यमंत्र्यांबरोबर एवढंच बोलणं झालं की इथले कामकाज काय काय आतापर्यंत झालं, कसं झालं आणि याच्यापुढे काय काय करण्याची आवश्यकता आहे. पुण्यामध्ये जे भिडेवाडे अनेक महात्मा फुले वाडावचं काय काम करायचं आहे त्याची त्यांना माहिती दिली आणि ते त्यांनी सांगितले की मी ताबडतोब आपण ते मार्गी लावू.
साहेब, आपल्या नाराजीवर काय चर्चा झाली का?
नाही ना, आज आज नाराजीची काय नाराजीचा काय प्रश्नच नाही.
मुख्यमंत्र्यांबरोबर प्रवासादरम्यान?
आज आनंदाचा दिवस आहे, सावित्रीबाई फुलांचा जन्मदिवस आहे.
आज सुरुवातीला फडणवीसांनी तुमच्यासाठी अ, शेरोशायरी सादर केली आणि शेवटचा एक शेर जो होता तो नक्की कुणासाठी होता, काय अर्थ घ्यायचा?
तो प्रत्येकजण जो काम करतो आहे, कार्यकर्ता, त्या सगळ्यांसाठी तो शेर लागू आहे की प्रत्येकाने आपापलं काम करत पुढे जावं, आपोआपच लोक तुमच्याबरोबर येत जातात.
भुजबळ भुजबळ साहेबांची आजच्या प्रवासात नाराजी दूर झाली असं म्हणायचं का?
हा, असंही म्हणा, आज सावित्रीबाई फुलांचं दर्शन झाल्यामुळे जे आहे अतिशय आनंद वाटलेला आहे आणि परत एकदा उत्साह आलेला आहे.
साहेब, मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात वर्णी लागेल का आपली
अ, बीडच्या प्रकरणावरून राष्ट्रवादीवरती बरेच आरोप केले जात आहेत.
हा?
मंत्रिमंडळात वर्णी?
नाही, त्याचा काय मला काय कल्पना.
लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.